याआधी पक्षाच्या माध्यमातून चौऱ्याण्णव जागावर आम्ही उमेदवार जाहीर केलेले, त्या उमेदवारांनी आपला अर्ज भरला आणि पंच्याण्णव जागेवर जे अर्ज भरण्यात आला होता ते नामांकन किरकोळ कारणाने रद्द करण्यात आलेलं आहे. आजच्या घडीला आमचे चौऱ्याण्णव उमेदवार असताना दोन ठिकाणी आम्ही पुरस्कृत उमेदवारी दिलेली आहे, एक धारावीमध्ये आणि एक रमाबाई आंबेडकर नगरच्या शेजारी कामराजनगरला, त्याची नावं पण आपल्याला देऊ. या उमेदवारी संपूर्ण मुंबईमध्ये जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीने लढू शकते त्या पद्धतीने आम्ही हे उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जेव्हा जाहीर करण्यात आली त्याच्यातलं आपल्याला मी बायफर्केशन देणार. आमच्या एकंदरीत उमेदवारांमध्ये महिलांची संख्या जास्त आहे आणि उमेदवारी दिलेल्या त्याच्या डॉक्टर्स, इंजिनियर, वकील, प्रोफेशनल्स, भाजी विक्रेते, महिला साफ करणारे कार्यकर्ते आणि प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याची भूमिका पक्षाने स्वीकारली. विशेषकर मराठी भाषिक किंवा या राज्यातले भूमिपुत्र सर्व जास्त असताना आम्ही या महाराष्ट्रामध्ये या मुंबईला जे लोक आपली कर्मभूमी समजत आहे त्यांना पण संधी दिलेली. सर्व धर्मीय लोकांना सामावून आमचे उमेदवार निश्चित करण्यात आलेले. याच्यात अल्पसंख्याक समाजातला मुस्लिम घटक असेल, ख्रिस्ती असेल, सगळ्यांना आपण या लिस्ट तुम्ही पाहिला तर तुम्हाला हे सगळे चित्र दिसतील. बरेचसे लोक उत्तर भारतीयांना आपली स्वतःची मतं समजताय आणि एक भावना निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मुंबईमध्ये सर्वात जास्त उमेदवारी उत्तर भारतीय लोकांनी दिलेली. त्याच्यात पण असं नाही की एका विशेष वर्गाला दिली, विविध जातीची लोकं जी उत्तर भारतातली आहे त्यांना सगळ्यांना उमेदवारी आपण दिलेली आहे. दक्षिण भारतीय याच्यात आहे, तेलुगू भाषिक लोक याच्यात आहे, असं एकंदरीत हे आपली यादी आम्ही जाहीर केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की या मुंबईमध्ये दोन हजार दोन सालापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकंदरीत असताना निवडणूक लढत आहे आणि या पक्षाच्या बाबतीत असा एक आभास निर्माण करण्यात आलेला आहे की कधी हे चौदाच्या वर जात नाही, पण आम्हाला वाटते की यावेळी एक वेगळं चित्र या मुंबईमध्ये राहणार आहे आणि आमची जास्त जागा निवडून येतील. उमेदवारी देताना आम्ही जिथे कुठले उमेदवार टाकायचे हे चर्चा करून जी आमच्या निवडणूक व्यवस्थापन समिती करण्यात आली होती, ज्याच्या मी अध्यक्ष होतो, आमचे दोन्ही कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळेजी, शिवाजीराव सना, जिशान सिद्दीकी, संजय तटकरे आणि सहा जिल्हाध्यक्ष हे सर्वांनी चर्चा करून खालचे कार्यकर्त्यांना चर्चा करून आम्ही ही सगळी उमेदवारी दिलेली आहे.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.